कमळे, ए कमळे,
कोण कमळी?
चाल.
कमळी कोण?
तू तू
मी कमळी आहे.
कुठं चालली?
मी माझ्या पोराला शोधायला चालले. माझा पोरग येणार आहे.
येणार आहे?
हा, एक वर्षाचा होता, एक वर्षाचा.
हा.
तो मला सोडून गेला. तो हरवला, हरवला, सोडून गेला, हरवला.
हा. बाबराव भाऊजी बीला कसं असं एकटं सोडी द्या काय माहिती. लई वेळा सांगितलेला ना, घरात कोंडून ठेवायला लावलेलं आहे.
माझा पोरग, तुला माझा पोरगा दिसला?
अगं तू असं.
माझं बाळ दिसलं?
हा, तिकडे घरी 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 चाल.
कुठं? मग चल ना, चल ना.
इकडे कुठं घर? इकडे घर, चाल.
कुठं?
अगं तू अशी फिरती कुठं? चप्पल कुठे? चप्पल?
चप्पल,
हा चप्पल.
चप्पल,
अगं तुझी चप्पल कुठे कुठे टाकली?
चप्पल तिकडे पडली.
पडली?
हा
महिन्याभरात किती चपला जात्या आणि काय काय जात.
पडली.
हे तर काढून ठेवी जा ना, हे का ना घालून येते? घेईल ना कोणी काढून गळ्यातून. हा
हे काय आहे?
हे फेक,
हे काय आहे?
ठेवू मंगळसूत्र आहे. चाल घरी, चाल घरी जायचंय, चाल.
नाही ना, मला माझं पोरं पाहिजे. तो इकडे गेला आहे, इकडे इकडे पळाला आहे पोरा.
इकडे अगं इकडे इकडे तो बेटा, चाल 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 लवकर चाल.
कुठं कुठं कुठं?
ते बाय, ते बाय, चाल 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 बाय, ते बाय, तिकडे ते बाय, ते बाय, ते बाय, पोरगं चाल चाल. अगो दगड नको घेऊ, एखाद्याला मार. चाल घरी चाल, चाल बरं.
ते माझं पोरगा आहे, ते माझं बाळ आहे.
हा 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 चला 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 चल चल.
चल ना, चल ना.
अगं इकडं भाऊजी, ओ भाऊजी, अहो काय करताय घरात?
कुठं?
कोण आहे?
इकडे बाहेर या. हे काय, हे कुठं होत?
हे कोण आहे?
मी झोपेलो होतो.
हे कोण आहे?
ही कुठे गेलती?
काय कुठं गेली होती? तुम्हाला किती सांगितलं तिला कोंडून ठेवी जा.
काय कुठे गेलती?
हा अहो ती तिकडं पळत होती ना पोरग.
माझं बाळ, माझं बाळ, माझं बाळ गेलं पळून.
हा तो डोक्यात काय फरक पडला? चाल का चाल.
नाही, माझं बाळ, माझं बाळ मला पाहिजे ना.
वय पुढे वय. ए जानवरा याच्या काठी गाव काय आता.
मला पाहिजे माझं बाळ.
अहो हिला का बरं असं सोडी द्यावं तुम्ही?
अरे ते घातलं लय येणार करायला लागलं वहिनी ती.
मला माझं बाळ पाहिजे.
ए
मला माझं बाळ पाहिजे. मला आणून द्या,
बाहेर बाहेर. ए
हो हिला दवाखाना का नाही करते हो?
मला आणून द्या.
अरे गॅस दवाखाने केले, काहीच फरक पडतोय वहिनी.
अहो काय पण हिला घरात ठेवी जा आणि दार लावून घ्या जा. हिला अशी मोकळी सोडतं, एखाद्याला धरलं बी लागली, एखाद्याच्या पोरालाच घेतलं उचलून
मला पाहिजे, पाहिजे, पाहिजे.
काय लागत तुला?
भांडणाचा पाया.
माझं बाळ पाहिजे मला.
बरं देईल तुला, चल घरात चल,
बावलं दे ना आणून एखादं.
कुठून देत?
घरात चल,
घरात आहे? घरात बाळ आहे?
चल
वय घरात न्या हिला घरामध्ये.
वय घर.
त्या बाय
ए मुस्त्या तोंडाची वय माझी वय वय.
आता आहे ना कडी लावा बर का.
काय बाई तमाशा आहे बाई, बाईचं आयुष्यच.
घराच्या बाहेर आली. आता दरवाजा लावून घेत राहिले. आता बस गप, लय येडवण करायला लागली आता ही. हिच्या ना गोळ्या संपल्या, काय करावा काय नाही.
काय रे बाबा?
काय सरपंच?
काय करतो?
काय चाललो दुकानामध्ये, म्हणलं गायच्या पुढे जेव्हा.
हा का?
हा.
अरे तू बायको लय जेडवण केला रे.
अरे लय त्रास जायला लागले आता.
अरे कुठे दवाखान्यात जाय?
अरे लय दवाखाने केले, काहीच फरक पडत नाही. मोकार गोळ्या आणून ठेवले, खाताही नाही ते गोळ्या.
आता एक दिवस आहे ना, बारी पोराच्या माग लागली असेल.
हा.
पोरं मोरं पळत, ती माग पळत.
हा, बरोबर.
म्हणलं एखादा पोर बीर ना मारू.
काय ते दगड घेऊन मारी ती पोरायला कोणाला शहाण्या माणसाला.
पर कुठून टाकी जायचे ना रे.
काय नाही भाऊ, आताच आणली.
हम्म.
ते आपली काजल वहीन नाही का?
हा.
ती घेऊन आली, तिला कुठे भेटली आणि ती लागली मावस दगड उचलायला एका जरी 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 घरात कोंडून दिली आता.
बरं बरं, तसं करा बाई.
घेतली बाहेरून कडी लावून. हा, बाहेरून कडी लावून घेतली, आता काही टेन्शन नाही.
आता ते इकडं कुठं झालं?
दुकानात चाललोय, गायच्या पुढे आणतो ना.
हा का?
हा.
तुझ्या तांबाट्याकडे ना दोन चार कोकण शेळ्या चरत होत्या, मग पाय भाऊ.
तो उसाकले का?
मी सगळ्या बद्दल कुणी जाऊ त्या परत आपण फिरल्या होत्या.
झालं.
तांबाटे खातील लवकर पाय जाऊन.
आईला घरचे बायकोने गेला इकडे त्रास ना, आता लोक तिकडे तांबाट्याला त्रास देऊ राहिले.
अरे ते शाळा का माणूसच नाही कोणी.
नाही.
मोकर शाळा सोडली.
नाही, जातो मी पटकन.
जाय जाय लवकर. आयला आता काय करतो, हा गेलाय तिकडं, त्याच्या बायको देते दार उघडून, होऊ दे तिथे जशी माझा. इकडे ना, बाहेर ये ना. तो पोर पाच आहे ना तुला?
हा.
तो पोर हं?
कुठे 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 कुठे?
मी तुला दाखवू का?
हा.
दाखवू का तुला पोर?
हा हा.
मम्मा माग ये, मा माग पळ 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 पळ, मा माग पळ. हा हा, तो पोर दाखव तुला, जा.
माझं पोर, माझं पोर.
आणखी तुला पोर तयार करतो एखादी.
कुठे कुठे?
इकडे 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 इकडे, ये इकडे ये इकडे, पळ लवकर.
माझं बाळ आलं, आलं माझं बाळ, माझं बाळ आलं.
हा मग हा.
त्याला कंबळी कुणी का नेली गाड्या शिरपतरावनं? हं? कुणी काय गेली गाडी? ते येडीला घेऊन चाललाय. हं, त्याला पटत का? येड्यासुद्धा पुराणा त्याला. हं.
दरवाजा का कोणी उघडला? हा.
अरे बाबूराव, अरे तुही बायको तर नेली ते शिरपाना.
हा कवा?
शिरपाना नेली ना. मग आम्ही पाहिली.
कुठं?
नेली तिकडं अशी बोळा बोळानं.
बोळा बोळा ना?
हां.
आणि तो कवा शिक पाहिजे?
आता एवढ्यात.
खरंच?
खरंच.
मग तू नाही गेला त्याच्या मागं?
मी काल जाऊ? हां,
अरे मी दरवाजाची कडी लावून तिला घरात कोण गेलतो रे?
कोडून गेली पण तिनं कडी उघडली, कशी काय उघडली कोणाला माहिती.
हा इला शिरप्या काय त्याला आता येडी बायको पुराणा कमावली.
हां, अरे येडी पुराण पण तुला लक्ष नाही ठेवता येत का? हां,
अरे घरात कोण गेले फक्त तंबाखूच्या पुढे आणा गेलो आणि मला म्हणा तो अरे तांबट्याचं कोणा शाळेत चरत आहे, रानातून जाऊन आलोय.
हां, अरे त्यानं उघडली असं ना नेली.
पळत पळत आलोय माहिती का, म्हटलं बाय बायको येडी आहे, एकाच दरवाजा उघडे कोणी घुसेल म्हणून मी पळत आले बघ, सारा घाम आला अंगाला.
हां, मग घुस.
ये बाय
अरे कडी लावली होती का नाही? कडी लावल्यानंतर ते कोणा तरी उघडली ती गेली पळून.
तो पाहिले पण शिरप्याचं आहे ना, पाय बरं का
पाहिली शिरपाई. तुझीच बायको आहे कंबळी.
कमली होती का तिला अशी केस मोकळं करेल का?
हा, तिचा मग पार निशी अड्याने पळती.
हा ना पोकाट आहे इकडं
हां, पाय ना एखादी
त्याच्या महा आईला त्याचे शिका त्याचे मग काळा मा बायकोच्या मागं लागलाय तो जमात गोटाच घेतो.
गोटा काठीनं जरा आणता येईल चांगली.
हा काय रे?
अरे तू
काय तू काय
तू बायको पळत होती तिकडे त्या पोरा माग.
कोणत्या पोरा माग?
कोणत्या पोराचं म्हण मावाला पोरे मावाला पोरे, मग धरून आणली मी. ते आहे ना ती अशी येरे उभी राहिली होती, इथं तू येरीमध्ये दिसलं, ती म्हण मा बाळा मी उडी टाकी ती, मी धरून काढली माग.
हा हा तिचं बाळ आहे ना, येर जाईल ते.
हा मग त्याच्यामुळं
काय काय याला काय केलं तुला? हाय याला काय केलं का? हा काय केलं का याला?
हा,
काय काय केलं? काय काय केलं?
मला असं धरलं.
कोणा
हा
काय होतं?
अरे तिने येर, अरे येर उलट टाकली असती, येर उलट टाकली असती, मग धरू नको का तू माझी बाय बा तुला एकटं उलट टाकली मा बायको धरली नाही.
हा काय होतं? हा ये थोडे इकडे काय इकडे ये. तू ये तू टाकायला लागेल तिकडे. तुला बॅग कडी लावली होती ना, कडी कोणा उघडली तू? कडी कोणा उघडली सांग लवकर. कोणा येणार काय?
ए ते काय येड ते कोणतं नाव घेत?
कसं काय नाव घे?
हा
मग दुसऱ्याच नाही नाव घेतलं त्यांना. हा
अरे मी येरी वाचवली, मी वाचवली, ती वाचवली.
हा
बाळ बाळ बाळ
तुला देणार रे? हा नाही म्हणजे बाळ ठेवलं का तुला?
हा
नाही रे,
नाही, आपलं बाळ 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 तिकडे तिकडे यांनी घेऊन गेले तिकडं.
मग कुठे? मग नाही
हा,
त्या मकाच्या वावरात नेलं होतं, मकाची ती अंग येर नाही का आपली मका, तू त्या गेलो मग.
काय हा
मला बोलले देणार आहे.
देणार आहे काय बाळ?
हा हा, तिकडं तिकडं.
कधी
मग मला असं धरलं,
तुला कसं धरलं?
असं असं धरलं, मग मला देतो.
असं कवळीत?
हा,
अजून काय केलं?
आणि आणि खाली असं ढकलून दिलं.
खाली पाडलं?
हा, ढकलून दिलं.
असं कवळी धरून खाली पाडलं, मग वरून आवाज लाग.
हा, ढकलून दिलं.
का रे तुला येड्या बायका पुरा नका, हा येडी बायका पुरा नका.
अरे मारतो का? अरे मारल ना.
अरे तो काय मा बाग लागले तू हात धरून? हा तुला अरे बाल येडी बायको. अरे
मी पण मारू का तुमच्या संग? मी पण मारू का?
काय
मी पण मारू?
मार मार तुझ्या नवरा मार, तुझ्या नवरा मार,
हा?
मी पण मारू?
तुझ्या नवरा मार, मार मार
तुला मारायचं तू याच्या आधी का रे मारलं? ए भूता,
मार तुझ्या नवरा मार.
माझा नवरा कोण आहे?
हा
हा
माझा नवरा तुम्ही
मी अरे मी रावदाची
नाही हाय ना. माझा नवरा कोण आहे?
म्हणून असं गेलते का?
हा हा,
शिरप्या तो नेमकं ठरवलं काय मला सांग.
हा मी काय ठरवलं?
अरे काय तुला येडी बायको पुरण मावली
तुझी बायको वाचवायची ठरवली मी, बाकी नाही काही.
म्हणजे ती सांगती असं कवळीत घेतलं आणि खाली पाडलं ना रे, आणि वर बोकडे मागतं तिच्या ना रे.
अरे भाई, अरे येईल उडी टाकायची मी कवळ नाही नाही.
लाज वाटते तुला?
काय बरे अरे ये बाबा, ये बाबा, मारू नका, मारू नका, मारू नका, मारू नका रे.
लाज वाटते, लाज वाटते, लाज वाटते का तुला? लाज वाटते का? अरे कुठं हा
माझा नवरा आहे ना तो. नका ना मारू. चल बाय देणार आहे ना माझे बाय.
तुला लागतं काय करा बघ. ए तो टेक काय काय त्याला घेऊन जाते परत माग. हा तुला एवढी हौस आली? हा हा हा
ए नको मारू, येडे धडायचे, येडे धडायला मारत असतो का?
बरं तू आहे ना आता जर परत तिची गाठ घेतली ना मग पाया शिस्ती सांगत तुला.
आयला आयला वाचवली ते तुम्हाला उपकार नाही गाडचा.
काय राताळ वाचायचा तो फायदा करून घेतला वरून वाचवली.
मग ए मी काय फायदा केला का काही ते?
हा मग ती ती येडी आहे ती.
काटा टोचला.
हा कुठं खाली?
काटा पायाला.
हा लय लय जोरात वाचला काट मग
नाही रे, ते मी काल काय टोचू,
मी चालले, माझे बाळ रडतंय, बाळ रडतंय बाळ.
हा ए
मी जाते, जाते, मी जाते.
ये बाय शेरपे तुला एकदा सांगतो, ती एक तर मेंटल डोक्यात, जर परत तिच्या मागे जर लागलं ना, हा मी एक तर घरात कोंडून जातो तिला दिवसभर. हा आणि मला चाटा मारते रे शेळ्या तांबट्यामध्ये रे.
मी काल वाटत आवडते रे. मग शाळे होते टमाटर,
हा का? अरे मी जोरात पळत गेलो माहिती का, आणि पळत आलो.
मग शाळे होते ना टमाटर.
कायच्या कायच्या शेळ्या? हा एक शेळी नव्हती वावरात.
मला माहिती नव्हतं,
आईला तुला या गेम करायचा होता हे सांग ना.
मला त्या सूर्यभान चव्हाणनं सांगितलं होतं, म्हणजे शाळा त्याच्या वावरात.
काय त्याच्या आईचा तो का सूर्य आहे काय? काय कामाचं आहे रे तो?
का बरं
त्याचा बारा बारा तोंडाचा वाशी माहिती का पेल होतं ते.
काय पियत
हे
चला ना, चला ना, तुम्ही माझ्या नवरदेव आहे ना, चला ना.
ए ए अरे इकडे वय ना,
या बाय, या बाय, मला बरंच नवरा करते बाय आता.
वय ना. हे आईचं मेंटल झाला ते. हे हे फुकट नाही डोक्यात फरक पडला. हे
तुझ्यामुळं डोक्यात फरक पडला रे, तुझ्यामुळं डोक्यात फरक पडला.
हा कसं काय?
त्या आईला तर एवढी चांगली बायको असून तू दुसऱ्या बाया मागे हिंडायचा, त्या डोक्यात पडला फरक.
हा का? अरे बा तिची बहीण करून आणली आता, ही मेंटल झाली काय?
कशी रे? चल ना मला दाखव, मला दाखव ना तिची बाई, दाखव ना कशी.
हा तो आता तोंडातच दिला आता. हा काल दाखवतो. अजिबात नाही घरी यायचं नाही अजिबात, उद्या करू नको. हा तो आज बहीण पाहिलं नाही तिची.
हं?
अरे अरे गप्प बी राहिला. अय्या अय्या हन पायत्र्या ते आहे चांगलं पायत्र्या नाचत यार.
मग गॅस कर चांगली.
तो चांगला फायदा करून घेतला पण.
आईला लय मारते रे ती.
नाही.
ए तोंड वाशा तू पाहतो का तू बायको मला मारिती.
ए अग इकडे ये बाय, तू बहीण पाहिजे का?
काय काय झालं?
ए तू आईला चवळीचे.
अरे अरे ताई काय करते?
अरे ये, अरे ये ये ला तुझ्या आईचं बघूल वाजिते.
अरे अहो, अरे बाबा तिकडे पण आले आणि इकडे कसे आले?
अरे तिने मला लात मारली, लात मारली
हा लात मारले?
तिच्या आईला.
इकडे कोण घेऊन आला?
अरे या का हा शिरप्या हिला घेऊन गेलता, खाली पाडलं आई हे बघ, अशी कवळी मारली, खाली पाडलं आणि बोकांडी बसला.
हा रे सिद्ध्या, तुला काय लाज वाज वाटतंय का?
हा हा हा
माझी ताईला आणलं इकडं? हा येडे मग काय इकडं आणायचे का?
तुला खरं सांगू का? तुला खरं सांगू का?
हा हा मग
तिला लागली पोराची आशा, पोराची आशा लागली, अशी पळत गेली, अशी पळत गेली, डायरेक्ट येर उभी राहिली. उडी फेकायची, उडी फेकायची.
तुझी नियत ना, तुझी नियत मला माहिती आहे, तूच घेऊन गेला असेल तिला.
तुला सांगतो, अरे माहित आहे का, उडी फेकायची अशी, मी पळत गेलो लगेच अशी मिठी मारली,
हा
ए, सोड.
अशी मिठी मारली तिला, मिठी मारलं की मागं फेकली अशी,
हा?
मग मला कशाला धरतो आता येड्या?
तशी त्याची मिठी मारली मी तिला.
आणि तो मला म्हणतो तू दुसरी बायको कोणती केली मला दाखवायला आणि म्हणतो.
कसं करतो? त्याच्या समती काय केलं नाही ना यांनी?
तो म्हणतो ना कवळी मारली खाली पाडलं.
काय माहिती बाबा काय केलं असेल, काय माहिती बाबा.
हा? अरे याला येडा बा सुद्धा पुराणा त्याला.
फायदा घेतो का? हा हा
ही तिची बहीण आहे का?
हा
बाई नाही, मला पकडू नको ना, एक दे ना आता.
ही नाही येडी.
हिच्या नको नादी लागू.
हा
हा हिच्या नादी जर लागशील ना तर तो कामच.
गेली इकडं इकडं.
कुठं काय लाग?
अरे ताई गेली ना इकडं.
नाही नाही.
ए तवर बोलतो आम्ही दोन शब्द दिले जाऊन.
कोण नाही ना, तिला नाही मोकळं सोडणार मी.
तू
हे बघ माझी बहिणीला पाहिलं ना दातच तोडेन तुझे आता.
त्या आईला म्हणजे
हा हा पीस चांगला उठवला तो.
मग तिची बहीण आहे ना.
ए पीस म्हणतोय मला.
मग त्याचं बोलले जाशील
काय येड आहे का?
अ, बाबूराव, अरे काय कुठं सोडलं होतं?
येड आहे? माझं बाळ, अरे बाबा इकडे घे
धरलं ना तिने मला बळजबरी.
म्हणजे काय
बळजबरी धरलं तिने मला.
बाळ घरात आहे, तिकडे नाही आहे.
चाललो होतो मळ्यामध्ये माहिती का?
आणि असं कोणाच्या संगती
कोण तू?
हा,
जायचं नाही.
काय काय अय
कशाला गेली तू? कोणा संग गेले? मी नाही गेले.
याच्या संग.
मला माहिती, मला बाळ पाहिजे म्हणे. आता तिला कुठून बाळ देऊ?
मग याला धर लागतो.
मला धरलं, सोडीनाच मला.
आता कर तुझ्या कंप्लीट कर.
हा,
आपलं बाळ, आपलं बाळ बाळ हरवलं ना आपलं.
बाळ दे म्हणे, बाळ तिला कुठून बाळ देऊ?
तिथं मध्ये हरवलं तू म्हणतो बाळा दे.
हा, मग तेच म्हणत होते मला, माझं बाळ हरवलं, मला बाळ दे म्हणे.
मग तो कसं धरलं?
मी धरून आणली इकडं.
कशी?
आता धरून मग लोटीत लोटीत आणली रे बाबा, मी कुठं नाही
अरे बाबा
मग तो मागून लोटली का?
धरलं माझ्या. अशी अशी लोटीत लोटीत आणली, अशी
मागून लोटीत आणले
गेली गो बाहेर, कशाला गेली घरातून?
हा लोटीत आणली.
हा ते लोक कसे माहिती आहे का?
हा
नियत खराब करते तुझ्यावर.
ना?
नियत काय असते? पकडते ना असं करून तुला.
नाही बाबा, नाही असं नाही पकडले मी.
मग मग कसं पकडलं?
हा लोटीत लोटीत आणली, धक्का
हा
त्यानं मागून लोटली,
नाही लागू दिला, असं लोटीत लोटीत आणली.
आणि हा उभा आहे शिरखंड्या.
हा पुढून लोटीत होता.
नाही हे दोघं दिसले मला, मला काहीतरी काहीतरी इकडं.
हा तर हा कसं मला माहिती आहे ना.
होय शिरपतराव, शिरपतरावच होता ना मगाशी.
उभा आहे तो पहा अजून.
हाच होता.
बस बाबा हो.
हा.
हिला आता आहे ना इस्पितळात नेऊन घालतो येड्याच्या.
मी काय म्हणतो
नाही नाही, एक काम कर, तिला साखळीने बांधून ठेव घरी.
साखळी दंड बांधतो आता.
हा.
दाजी, आपण काय करू, दवाखान्यात नेऊ गेला.
तेव्हा ती कशी करू राहिली बाय.
मग मी काय म्हणतो बाबराव, तिला आहे ना, तिला घेऊन तू वेळेस पुतळा जा.
असं नको करू ग.
हा
हिच्या पण आहे आम्ही.
काय
हिला राखायचं.
नाही नाही, आम्ही कुलूप लावून तिघाही जाऊ.
तुला तुझे ना तर तंगडत तोडीन.
आम्ही तिघाही जाऊ भाऊ.
हा,
हा?
येणार त्याला.
अरे नाचू नको ना ग, गप्प बस.
नाही, हिला जर ठेवला तुला येऊ शकतो, हिला पोरं होऊन जाईल.
हा, मला पोरावलं दात दात नाही तोडणार का त्याच्या मी? हा, मला पोरवणार आहे.
हा मग ही सोपी नाही बाई बायको.
हा का? अवघड आहे का?
हे मेंटल झालं म्हणून येडवण करायला लागलं. ऐ हे?
हा, मला मारतोय,
हे?
मेंटल मेंटल झाली पण अर्ध्या गावाचा फायदा झाला आता.
हा? हा?
मला मारतोय.
काय अरे तुम्हाला येड्या पुराणा का आता?
बोल, मी नाही काय केलं, हं?
हा काय
मी नाही काय केलं, माझ्या लोक आळवड घेऊ.
मला मला अर्ध्या गावाचा पाय झाला.
मग
आणि तुम्ही कशाला इकडनं आलाय?
माझ्या मळ्यात गेलो होतो मी, मळ्यात गेलो होतो.
हा, कशाला?
मळ्यात काल जात
त्याच्यात
हे कसे आले तुझ्याकडे?
दिसली ती दिसली, आमची विहिरीत चालली होती बाळ पाहायला, घेऊन आलो. यायला म्हणजे तुमचं चांगलं करायला माझ्यावरच कोणता ते उलटे.
अरे देऊ का एक लातात?
हा.
काय लात का ती?
देऊ का? कशाला माझ्या खांद्यावर हात टाकतोय?
ए अरे तुला काय लाज वाटत धरची?
काय
हा कुशल तिच्या अंगाव.
ऐ, ऐ, पाय, त्या पाहिलं पाहिलं असं करते बाय, त्या बाय असं करते.
ए बाय.
ते अरे असं नको करू ताई, असं नाही मानत.
ए मी काय तो एक कर.
गप बस, गप गप बस.
ऐ ए आवदाशी हिला घरात घे.
हा, चल चल घरात चल.
ते टाकली माहिती का मला ती मग.
आता कुलूप लावून घे आता. घे कुलूप लावून आतून.
आणि तू ना इकडं दिसला ना तर.
चावी तो राहू दे चावी.
मा त्याला कुलूप लावून तुम्ही
मी येतो.
इकडे होता का तू? हा चावी तो राहू दे का? हा
सहकार्य करा पण बाबराव माणूस आपला आहे.
नाही, लय सहकार्य केलं, लय सहकार्य केलं तिने.
काय अरे कमीत कमी येडी आहे याचा विचार करायचा.
मग आम्ही काय केलं?
हा काय केलंय? कुशाला का इकडे घेऊन गेला रे?
अरे भाऊ, माझं नाव नको ऐक नाही, मी काय केलं म्हणा, आम्ही नको म्हणू.
हा
तुझं तुझं पाहिजे तू. मी नाही काय केलं.
तू तू आता ना
नाही, मी काय केलं?
बर फक्त बा बायकोला काय होते कमी जास्त तोच नाव घेतो आता. हा आणि तू मागून आलता ना आता?
अरे मी माझ्या मळ्यात चाललो होतो, ती विहीर चालली होती माहिती का?
बर समजेल ना आता.
हा.
तिची टेस्ट करायला लागेल.
ती सारखी
अय, माझी टेस्ट नाही करायची, माझी टेस्ट करायची ते आहे.
हा
जाऊ का मग?
फक्त तू आता फक्त दिस फक्त तू.
म्हणजे काम तुम्ही करायची, टेस्ट माझी करायची.
चल ना, चहा घेऊ, चल ना घरी, तुझ्या घरी, तुझ्या घरी.
कुठं कोणाच्या तिकडे जावे म्हणजे मा बायकोला एक करून करून वरून चहा पितो काय माझ्याकडं?
हे बापरो, एक ते एक काम करे, सोडी जाऊ नको ना.
मागची मागची बाग चांगली
अरे भाऊ कोंडून गेलतो मी, कडी
हा
श्यामा, मागची बाग चांगली उठवली आहे ना
लावून गेलतो बाहेरून.
म्हणजे हा नाही, चांगले स्वभाव लय भारी तिचा.
मागची. मा तिच्या जोडायला भारी दिसतो होतं का?
हा का?
अरे ती येडी झाली म्हणून ती तिची बहीण केली मी.
भारी फगलं पण बापरो झालं बरं का. एकावर एक फ्री.
मागची चांगली एक एक.
हा भारी, एक येडे पण एक चांगली बरं का.
बरं.
आता ती येडी आता शेवट पदार्थ बाबा अशीच सांभाळावं लागेल. मग आता काय कर मग म्हणजे
काय सांभाळ येतो, मोकळी करून द्यायची.
शाळेला बघा, शाळेला येडे करायची ताकद आपल्यामध्ये आहे.
तुमच्यासारखे वळू, तुमच्यासारखे वळू आहेत. नाही नाही तुमच्यासारखे वळू आहेच हिंडायला आहे ना.
आपण द्या ते ना.
तुम्हाला येड्या पुरती नाही, चाऱ्या पुरती नाही.
ऐ मला नाही भाई, शिरपत आज काहीतरी करत होता मगाशी.
हा अरे काय धंदे वाढले काय
मी काही नाही केलं.
बरं चल.
नाही.
हा हे काय शिरपतला हाणलं काय?
हा शिरपत नाही नीटच केला.
हा का?
त्याचे कोल्हे पाय मागचे.
इकडे वळ व
जा चोळून घ्या रात्री, बायकडून चोळून घ्या त्याला.
हा येतो घरी, येतो तो बायको.
चल नाईट बाय, चल तुला नाईट बाय.
चाल.
नाही तू जाय तिकडे नाईट पे तिकडे वय.
चल तुला बाय, चल ना.
मी तो बायको घेतो संध्याकाळी.
ऐ तू नको पाजू, मी पाहिजे, चल आपण पाजू, चल. आपण पितो.
नाही रे मारले पेच.
नाही
जाऊ का मग बाबरो?
तुम्ही जा. माय मी पिल माग पैसा भरपूर आहे.
हा का?
जा.
काय काय ना.
बरं, तुम्ही माहीत राहा आता, फक्त परत गाठ घ्या, मग तुम्हाला दाखवतो आता. तुमच्या घरीच येतो बायक आहे का? हां.